महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
उमेश गायकवाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. karjat नगर परिषदेचे माजी नगरसेवक उमेशप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त गुंडगे गावात सामाजिक उपक्रमांची मालिकाच राबवण्यात आली. एक जुलै रोजी त्यांच्या हस्ते गुंडगे गावातील स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाचे लोकार्पण ग्रामस्थांच्या उपस्थितीत झाले. विशेष म्हणजे त्यांनी वाढदिवसाचा केक स्मशानभूमीत कापून समाज प्रबोधनाचा संदेश दिला. छत्रपती शाहू महाराज चौकात फाउंटन आणि कोपरा गार्डनच्या लोकार्पण सोहळ्याला जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे प्रमुख पाहुणे होते. या चौकात भारतीय संविधानाचे प्रतीक उभारण्यात आलेले आहे. बुद्धविहार येथे नव्यानं होणाऱ्या सभागृहाच्या दहा लाखांच्या कामाचे भूमिपूजन देखील यावेळी करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक सोमनाथ ठोंबरे, पुष्पा दगडे, निलधे तसेच ग्रामस्थ आणि मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या दरम्यान एकोणतीस जून रोजी डम्पिंग ग्राउंड परिसरात दुर्गंधीवर उपाय म्हणून रातराणी झाडांची लागवड करण्यात आली. सायंकाळी गुड शेफर्ड शाळेत विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्र आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा करण्यात आला. सी ए विक्रम वैद्य, प्राध्यापक अनिरुद्ध जोशी यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, शिस्त आणि करिअरविषयक महत्त्वाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या वेळी माझगावचे आमदार मनोज जामसुतकर आणि नगरसेवक सूर्यकांत पाटील यांनी देखील धावती भेट घेत उमेश गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
अभिष्ट चिंतनासाठी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक कोठारी सर, या वॉर्डमधल्या नगरसेविका पुष्पाताई दगडे, सोमनाथ दादा ठोंबरे, आमच्या ताई सुवर्णताई निळदे, आता ज्यांनी चांगलं आपल्याला सर्वांना मार्गदर्शन केलं आमची सायली, उपस्थित असलेले सर्व उमेश आप्पांचे चाहते. आज उमेश आप्पांचा वाढदिवस म्हटलं की या गुंडगे आणि karjat परिसरामध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं. तर आपण अनेकांचा वाढदिवस सर बघतो, ते अनेक पार्ट्या होतात, अनेक डान्सचे कार्यक्रम असतात, पण आपल्या आप्पांचा कार्यक्रम अगदी वेगळा असतो. आज सात दिवस त्यांचा कार्यक्रम चालू आहे, सप्ताह चालू आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव सोहळा त्यांनी घेतला, त्यामध्ये विकास कामांचं भूमिपूजन त्यांनी घेतली, महिलांसाठी त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम घेतले असतील. तर आप्पांचं काम करण्याची पद्धत आपण बघितली असेल, सरांनी तरी सरांनी जर त्यांचा एक दुर्गुण सांगितला असेल तरी आप्पांचे शंभर चांगले गुण आहेत हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे. सरांनी सांगितलेला दुर्गुण नक्कीच तो खरा आहे. आपण अकरा वाजता बोलून आपण एक वाजता पोहोचतात हे सर्वांना माहिती आहे. वहिनींना मी सांगेन तर आपण जरा सकाळी सात वाजता उठायला तुम्ही शिकवा, म्हणजे आपण आमच्या मीटिंगला दहा वाजता बरोबर पोहोचतील.
तर आप्पा मनापासून एक चांगलं काम करणारं व्यक्तिमत्व आहे. या परिसरामध्ये, या मतदार या नगरपालिकेमध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व जर कोणाकडे बघितलं जातं तर आपले उमेश आप्पा असतील. आप्पांचं संयमी स्वभाव, शांत स्वभाव, कमी बोलणं पण जास्त काम करणं हे जर कोणाकडून शिकायचं असेल तर आपण आप्पांच्याकडनं शिकलं पाहिजे. तर आप्पा काम करत असताना बघितलं असेल आपण, आज या गुंडगेसारख्या परिसरामध्ये या स्मशानभूमीचं सुशोभीकरण केलं, एक सभागृहाचं भूमिपूजन केलं आणि आज karjat तालुक्यामध्ये मला वाटतंय पहिलाच असा कारंजा आहे, हा कारंजा आप्पांनी सुरू केला आहे. म्हणजे आप्पा karjat नगरपालिकेमध्ये तुमचं नाव मला वाटतंय प्रामुख्याने पहिल्या नंबरला येईल. कारण आपल्या karjat तालुक्यामध्ये आपल्याला माहिती आहे विकास कामांपेक्षा सुशोभीकरणावर जास्त लक्ष असतं. हा बरोबर ना? रस्त्याला खड्डे पडले, लोकांना प्यायला पाणी नाही. पण मी आप्पांच्या बाबतीत तसं सांगणार नाही, कारण आप्पांचं काम करण्याची पद्धत बघितली असेल, सात दिवसामध्ये आप्पांनी सर्वच कामं केली, विकास कामाची उद्घाटन केली, सभागृहाचं भूमिपूजन केलं, विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला, आपला वृक्षारोपण केलं, सर्वात महत्वाचं वृक्षारोपण केलं, वृक्षारोपण केलं, महिलांसाठी कार्यक्रम, महिला भगिनीसाठी कार्यक्रम घेतला. म्हणजे हे सगळं जर कोणी केलं असेल तर उमेश आप्पांनी केलंय. आप्पा, मी तुम्हाला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून मनपूर्वक शुभेच्छा देईन. आप्पांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या मनातल्या ज्या इच्छा पूर्ण असतील त्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून पूर्ण होत. ताईंनी साईंनी सांगितलं आपण मनात काय काहीतरी वेगवेगळ्या इच्छा आहेत, त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आम्ही सुद्धा, आमचं सुद्धा सहकार्य लागेल. नाही आपण सर्वांच्या सहकार्याने आपण मनातल्या इच्छा नक्की पूर्ण करू. परंतु आप्पा, आपण जे काम करताय त्या गुंडगे गावासारख्या गुंडगे गावाचं जर आपण बघितलं तर गुंडगे गावामध्ये पूर्वी लोक या परिसरामध्ये यायला सुद्धा घाबरत होती. अशा परिसरामध्ये आज जर गुंडग्यामध्ये आलो तर परिसरात नगरपालिकेची एरिया बघितली तर सर्वात सुशो चांगला एरिया कुठले असेल तर ते गुंडगा गाव आहे. तर आप्पा तुमच्यासारखे दहा वर्ष ह्या पुष्पाताई असतील, तुम्ही असाल, दहा वर्ष या परिसरामध्ये तुम्ही चांगलं काम करताय, चांगलं सुशोभीकरण करताय. जर आज हे रस्ते बघितले असतील, जर सुशोभीकरण बघितलं असेल तर आप्पा तुमच्या माध्यमातून हे झालेलं आहे, हे कुणीही नाकारू शकत नाही. पुढच्या काळामध्ये आप्पा तुम्ही असं काम करत राहा, तुमच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आम्ही सर्व तुमचे चाहते तुमच्या सोबत राहू आणि तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही ताकदीने तुमच्या सोबत राहू, असं या ठिकाणी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि आपण ज्या ज्या मनात तुमच्या मनातल्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन. ज्यांच्या नावाने छत्रपती शाहू महाराज चौक ही संकल्पना काही आमच्याच गावातल्या लोकांनी सांगितलं का एक चांगलं त्यांचं नाव देऊया. त्या नावासाठी आम्ही ठराव घेतला आणि ठरावा ठरावाच्या अनुषंगाने ह्या रोडला किंवा ह्या चौकाला आम्ही छत्रपती शाहू महाराजांचं नाव दिलं. आता मगाशी सायलीने सांगितलेलं शाहू महाराज आणि बाबासाहेबांचं, मी काय त्यात जात नाहीये, परंतु कार्यक्रम राजकारणासाठी असतो असा माझा भाग नाहीये. मी जेव्हा जेव्हा या समाजकारण आणि राजकारणात आलो तेव्हापासून माझे कार्यक्रम चालू आहेत. तर राजकीय शत्रू असतात, शत्रू चांगले पण असतात, मित्र शत्रू पण असतात, पण शत्रूंपासून काही शिकायला असतात. तर राजाभाऊंनी सांगितलं लेट होतो, पण त्यातून मला काही शिकण्याचं आहे, हा काहीतरी शिकायचं आहे. त्यामुळे त्या एखादी शत्रू असल्या शत्रूतून तुम्हाला चांगलं शिक्षण भेटत, मग मित्र तर सगळंच आहे असतं, पण शत्रूतून काही गोष्टी आपल्याला शिकायच्या असतात. तर सांगायचं एवढं, आता बऱ्याच लोकांना बोलायचं होतं, परंतु सगळ्यांची मी थोडीशी दिलगिरी व्यक्त, बऱ्याच लोकांनी आमच्या गावातल्या लोकांना माझ्याबद्दल बोलायचं होतं, परंतु मी त्यांची पण क्षमा व्यक्त करतो का त्यांना बोलता आला नाही, कारण कार्यक्रम असा वाटत होता, पाऊस काल पण भरपूर होता. मला बरेचसे मंडपावाल्यांना पण मी सांगितलं होतं की मला थोडा मंडप भेटेल का, पण काही माणसं शेताच्या कामामुळे भेटली नाही, त्यामुळे मला थोडासा उभं राहून तुमचा कार्यक्रम सगळा घेतला, त्याच्या त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि कोणाला अजून कोणाला बोलायचं राहिला असेल त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त. आपण हा कार्यक्रम परत एकदा कधीतरी माझ्याच याच्या निमित्ताने परत कार्यक्रम राबवू, कारण हा कार्यक्रम सतत तीन दिवस मी राबवतोय. म्हणजे रविवारी झालेला वृक्षारोपण असेल, भाऊ आम्हाला परत एकदा सांगतो का हे जे डम्पिंग ग्राउंड आलंय ते आम्हाला म्हणतात ना, ते आमच्यावर राक्षसी वरदान झालेलं आहे, परंतु या लोकांची खूप समस्या आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल, तुम्ही तुमच्या राजकीय ह्याच्या वरदाने आम्हाला काय त्यातून मार्ग काढता येईल त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. परंतु ते प्रयत्न करताना मी पण आम्ही ट्राय केली, माझे मोर्चा झाले, विद्यानंद होता, विद्यानंदच्या माध्यमातून झाला, अजून लोक त्याच्यासाठी खूप हे करतायत. आता पण आमचा त्याचा पाठपुरावा चालू आहे, परंतु तात्पुरता का ना हो, म्हणतो ना आपण मलमपट्टी असते जशी प्रथम उपचार, तर त्याच्यासाठी मला असंच बोलता बोलता माझा डोक्यात असा विचार आला का एक जण बोलला का रात्राणीचं वासाने रात्राणीचा एवढा वास असतो का तो समोरच्या वासाला करता, तर मला असंच डोक्यात आलं आपण एक वृक्षारोपण करूया, चला त्या वासाने संध्याकाळी रात्राणी कधी पण संध्याकाळी सातच्या नंतरच बोलते, त्याचा वास खूप परिसरामध्ये हे होतं, तर मग त्या निमित्ताने एक वृक्षारोपण पण होतं, पर्यावरणाला कुठेतरी समतोल होतो आणि एक वासावर त्याचा प्रभुत्व राहण्याचा एक कुठेतरी प्रयत्न होतो. तर त्या माध्यमातून मी ते एक काम चालू केलं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही दहावी बारावीच्या मुलांचा करिअर गार्डन गेल्या सोळा सतरा वर्ष आले भाऊ मी इथे तो कार्यक्रम राबवतोय. त्यातून बऱ्याचशा लोकांना मी चांगले चांगले वक्ते आणून चांगले चांगले राजाभाऊ आम्हाला पुढे सुरुवातीला राजाभाऊनीच एक आम्हाला गाईड केलं होतं, असा कार्यक्रम केला. तर बरेचसे वक्ते आणून मी त्यांना मुलांसाठी अकरावी दहावी किंवा बारावी नंतर काय त्याचा थोडासा लेक्चर देऊन त्यांना त्यांच्या जीवनामध्ये पुढचं काय करायचं याचं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला. मग त्यांना त्यांच्या सत्कार करण्यात आला, कारण एखादा बऱ्याचशा गोष्टीचं असते का एखाद्याला दहावीला बा चांगले टक्के भेटले त्याचा सत्कार होतो, परंतु कमी मार्कवाल्यांचा होत नाही. माझ्या मनात असायला आपण सगळ्यांचंच करूया.
तर तसं बोला तर पावसाचं पण हे झालं, पावसाने एवढा वेळ दिला मला, परंतु आता मी थोडक्यात हे करतो. आणि मशानभूमी पण मी थोडासा पंधरा लाखामध्ये मला भाऊ भेटलं, पंधरा लाखामध्ये मी थोडासा प्रयत्न केला चांगलं करण्याचा, कारण लोक तिकडेच सगळे हे करत असतात, परंतु तिथं मी माझा केक कापलाय, हे लक्षात ठेवा, महत्वाचा विषय, तिथं माझा केक तिथं मी कापलाय त्या लोकांच्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये. तर मी सरांचे आभार मानतो. पावसामुळे थोडासा हे झाला सगळ्यांना म्हणून इथं थांबतो. जय हिंद, जय भारत, जय.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.